खूप वाढत आहे आणि त्याचं म्हणून आपण हे सिस्टीम आपण उभी केलेली आहे. या सिस्टीमला आम्ही जो काय खर्च आमच्या कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे ती आम्ही सगळी स्वतःच्या प्रोव्हिजन मधून केलेली आहे आणि याचा सगळा फायदा मग मी खाली सांगितलं खरं तर सहकार क्षेत्रासाठी कॉपरेशन अमंग्स कोऑपरेटिव्ह या प्रिन्सिपलनुसार आम्ही संपूर्ण सहकार क्षेत्राला कोणताही मोबदला न घेता हे आम्ही हे सेंटर आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे.
वहाँ कैसे रखेंगे?
आणि तुम्ही आलात आणि तुम्ही सगळी माहिती करून घेतली. कारण का मला ते प्रामाणिकपणे सांगावं वाटतं की तुमच्या या तुम्ही जे पत्रकारांवर किंवा त्या मीडियावर आमची जास्त दिसते, कारण का सहकार क्षेत्राबद्दल जे काय तर सहकार क्षेत्रात चांगल्या पण गोष्टी होत आहेत आणि चांगल्या गोष्टींना जर तेवढीच चांगली प्रसिद्धी मिळाली तर अशा प्रकारे भारतात असं सेंटर कुठेही नाही. आणि प्रत्येकाने जास्तीत जास्त नॅशनल बँकांमध्ये आहे, शंभर टक्के आहे, काही प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण आहे आणि काही प्राय प्रायव्हेट लोकांनी पण असे सेंटर सुरू केलेले आहेत, पण ते सगळी प्रोफेशनल बेसिसवर आहेत, त्यांचा व्यापार करायचा बिझनेस आहे. परंतु असं कोणी फ्री किंवा कुठेही मोफत सर्व्हिस देणारं सेंटर आज भारतात कुठेही नाही. काही काही बँकांची खाजगी स्वतःची आहेत पण ती लोकांना ती ऑफर केलेली नाहीत. आणि अशा प्रकारे या संपूर्ण इमारत आमची आठ मजली इमारत हे प्रशिक्षण सेंटर आहे, आमच्याकडे भरपूर जागा आहे. आणि जसं जसं बँकांची डिमांड वाढेल जसं जसं बँका आमच्याकडे येतील तर एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट आणि रिकरिंग कॉस्ट जास्त आहे. हे जे आमचे एम्प्लॉई आहेत हे ट्वेंटी फोर बाय सेवन असतात संपूर्ण आमचे. आता जे लंचला देखील एकदम कुणी नाही जात आमच्याकडं, ते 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 शिफ्ट म्हणजे त्याला बदली तिथं असतोच तो, त्यामुळे इतकं सगळं सांभाळणं हे शक्य नाही. गेले वर्षभर आम्ही सक्सेसफुली रन केलेलं आहे आणि सांगायला हरकत नाही, आमच्या बँकेवर पण एक पूर्वी म्हणजे हे सिस्टीम सुरू करायच्या आधी अटॅक व्हायचा प्रयत्न झाला होता. मी असतानाच अटॅक असताना प्रयत्न झाला, त्यावेळी दवाई योग योगाने असे तो अटॅक सक्सेसफुल झाला नाही. त्यापासून आम्ही बोध घेऊन त्यानंतर आम्ही सिस्टीम डेव्हलप केली गेली आणि या सिस्टीमला तुम्ही सगळ्या मीडियानी जास्तीत जास्त हे सहकारी बँकेमध्ये पण असं काहीतरी आधुनिक होऊ शक शकतं. आमचे जे एक्सपर्ट टीम टीम आहे, आमचे जे सल्लागार आहेत पारखी, हे जवळजवळ गेली तीन वर्षापासून आमच्याकडे आहेत. आमचा हा जो हा मयूर आहे, हे सगळे एक्सपर्ट लोक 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 आहेत आणि त्यांना कुठेही म्हणजे आम्हाला एक भीती असते या एक्सपर्टना कुठल्याही बाहेरचे लोक सक्सेसफुल इम्प्लिमेंट केल्यानंतर ताबडतोब ते रेडी जसं एखादा मनुष्य उचलतात आणि त्यांना एक जास्त पॅकेज दिलं जातं. त्यामुळे आमच्याकडचे अनेक सांगायला हरकत नाही, आम्ही I P B S through आता परीक्षा घेत घेतो, Indian Banking Selection Board, Indian Banking through आमच्या गेल्या सहा सात वर्षापासून टोटल मेरिटवरती एक्झाम आहेत. कुठेही कोणाचा वशिला नाही, काही नाही. इंटरव्ह्यू पण I P B एसची लोक घेतात. परवा माझ्याकडं एक क्लार्क ग्रेडसाठी चाळीस बीई कम्प्युटर लोक, चाळीस बीई कम्प्युटर, बीई इंजिनियर्स हे सिलेक्ट झाले.
क्लार्क पदासाठी त्यांना क्लार्क लेखनिक म्हणणं आम्हाला चुकीचं वाटायला लागलं, म्हणून आम्ही त्यांना युनियनच्या परवानगीनं असोसिएट्स हे नाव दिलं आणि त्यांना टेन पर्सेंट राईस दिलं. आणि आमच्याकडं सहा महिने झाल्यानंतर ते एक्सपर्टाईज झाल्यानंतर सगळ्या खाजगी क्षेत्रातल्या बँका, नॅशनल बँका त्यांना पॅकेज देऊन आज उचलायला लागल्या. अशा लोकांना बॉन्ड दे म्हणणं पण आम्हाला थोडं कठीण जातं, कारण हे सगळी एक्सपर्ट लोक लोक आहेत. बॉन्ड द्या, हे द्या असं पण आम्हाला बरोबर वाटत नाही. त्यामुळे त्याच्याकरता आम्हाला हे चॅलेंज सगळ्यात मोठं आहे. त्यामुळे आज राज्य सहकारी बँकेची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती एवढी मजबूत आहे, मला सांगायला अभिमान वाट वाटतो. आज माझा शिपाई पंच्याण्णव हजार पगार घेतो. आज माझा शिपाई पंच्याण्णव हजार पगार घेतो. आणि माझ्या सगळ्या युनियनने ज्या बँकेमध्ये, अजून एक सांगतो, या बँकेमध्ये पूर्वी बत्तीसशे स्टाफ होता, तीन हजार दोनशे स्टाफ होता. आज माझ्या बँकेमध्ये सातशे पासष्ट स्टाफ आहे. ज्यावेळी बत्तीसशे स्टाफ होता त्यावेळी बँकेचं आमचं टर्नओव्हर हा पंधरा हजार कोटी होता आणि सातशे पासष्ट स्टाफ असताना माझा टर्नओव्हर बासष्ट हजार पाचशे कोटी आहे. म्हणजे स्टाफ तोच आहे, पण स्टाफ त्या मल्टिपलमध्ये त्यांनी हे केलं. त्यामुळे अशा स्टाफला त्यांना समाधानकारक सॅलरी द्या द्यायला आम्हाला काहीच काहीच हरकत नाही. त्यामुळे आज आम्ही या स्टाफला एक तेरा पॉईंट पन्नास टक्के बोनस दिलाय आणि युनियन मागते आम्हाला बारा टक्के, आम्ही तेरा देतो. आजपर्यंत कुठेही गेल्या सात आठ वर्षामध्ये युनियनचं आमचं कुठेही हे नाही. त्यामुळे आमचा स्टाफ हे एकदम समाधानी आहे. पण अशी ही जी एक्सपर्ट लोक आहेत त्यांना आम्ही रिटेन केलेलं आहे आणि ते स्वतः सहकारात काम करायला इच्छुक आहेत. त्यामुळे हे अत्यंत सक्सेसफुल आमचं मॉडेल आहे. तुम्ही याला जास्तीत जास्त जेवढी चांगली, म्हणजे सहकारात ज्या काही चांगलं पण काही गोष्टी होतात, वाईट पाच टक्के दोन टक्के वाईट होत असतील, नाही असं नाही म्हणणार, पण त्याला प्रसिद्धी मात्र खूप मिळते. पण यामध्ये कुठेही या आधुनिक याच्यामध्ये आम्ही बाकीचं बरंच सांगण्यात फार काय, पण आज सॉक पुरतीच आजची परिषद महत्वाची असल्यामुळे तुम्हाला काय विचारायचे असेल तर विचारू शकता प्लीज.
सीसॉक्स मध्ये एकूण एम्प्लॉईज किती आहेत?
जवळ पस्तीस लोक होते थर्टी फाईव्ह प्लस, पस्तीस लोकांचे सगळे एक्सपर्ट आहेत.
ते सेंटर तुम्ही सुरू केलंय तर इतर बँकांच्या सारखंच आहे का त्याचं वेगळंच पण काही आहे?
काय
सगळ्या राष्ट्रीयकृत बँकामध्ये असंच सेंटर आहे का अथवा तुमचं आधुनिक आहे त्याचं?
आप- आपल्या आपल्या बँकेच्या अ, वेगळेपण असं आहे की एकतर आपण A I M L based software वापरतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग बेस्ड सॉफ्टवेअर वापरतो.
पारखी
आणि जे ट्रॅडिशनल सॉकची जी सॉफ्टवेअर्स आहेत त्याला मॅनपॉवर जास्ती लागते, स्किलसेट जास्ती लागतो आणि ती प्रोप्रायटरी आहेत, म्हणजे त्यांच्या त्यांच्या टेक्नॉलॉजी. वेअरएज ही जी टेक्नॉलॉजी आहे ती ओपन टेक्नॉलॉजी आहे. त्यामुळे हॅकिंग, एथिकल हॅकर्स किंवा ज्यांना नेटवर्क सिक्युरिटी हे माहिती आहे ते लोक पटकन याच्यामध्ये ट्रेन होऊन ऑनबोर्ड करू शकतो आपण.
हं?
इतर बँकांच्या स्टाफला ट्रेनिंग, तुम्ही आता सिसॉकमध्ये ट्रेनर्स कसे डेव्हलप करणार आहात किंवा या संदर्भात तुमचा प्रत्येक स्टाफ हा टेक्नोसॅव्ही होणं आवश्यक झालेलं आहे.
राज्य बँकेतला जवळजवळ प्रत्येक स्टाफ हा टेक्नोसॅव्ही आहे. आम्ही त्याच्याकरता I B एमशी ॲग्रीमेंट केलेलं आहे आणि I B एमकडे आमचा प्रत्येक स्टाफ त्याचा ट्रेन होत होतोय. पण इतरांचा स्टाफ ट्रेन करण्याकरता सेकंड फ्लोअर फ्लोअर फ्लोअरला आम्ही मोठी एक क्लासरूम तयार करतो. इथं त्या स्टुडंटला राहण्याची पण सोय आहे. आमच्या इथं सगळे राहण्याच्या रूम्स आहेत, आमचं काय हॉस्टेल आहे आणि या हॉस्टेलमध्ये त्या त्या लोकांना इथं ट्रे ट्रेनिंग दिलं जाईल.
हॉस्टेल हॉस्टेल हॉस्टेल.
म्हणजे माझ्या प्रत्येक सहकारी बँकेतला स्टाफ जो हा स्टाफ हे आम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे तो स्टाफ वेल ट्रेन झाला पाहिजे याची पण जबाबदारी आमचीच आहे. त्याच्यासाठी आम्ही अत्यंत नाबार्डच्या माध्यमातून कोर्स डिझाईन केलेला आहे आणि आम्हाला शिखर ट्रेनिंग संस्था म्हणून नाबार्डची परवानगी आहे. त्यामुळे आमचे शिखर ट्रेनिंग दोन सेंटर्स आहेत, एक इथं एक, एक दुसरं नागपूरला आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी आम्ही शिखर ट्रेनिंगमध्ये या कोर्सचा समावेश केलेला आहे. त्यामुळे आम्ही अत्यंत कमी याच्यामध्ये, कारण का याला नाबार्डकडनं पण आम्हाला आर्थिक मदत मिळत असते. नाबार्ड आम्हाला संपूर्ण कोर्स डिझाईन केल्यानंतर आमचे जे काही प्रत्येक कोर्स वाईज ते रक्कम आम्हाला देत असतात, वर्षाचं बजेट असतं. त्यामुळे ही आम्ही दोन्ही ठिकाणी ही ट्रेनिंग सुरू राहील.
हे सिसॉक डेव्हलप करण्यासाठी नाबार्डचं किंवा सरकारचं काही अनुदान
नाही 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 अनुदान नाही, आम्ही कुठलंही अनुदान मागितलं नाही किंवा घेतलं पण नाही.
सरकार म्हणजे
एक परत एकदा सांगतो तुम्हाला, हा एक एकमेव बँक आहे की ज्या बँकेने सरकारने दिलेले पैसा, अनुदान, मदत शंभर कोटी रुपये त्यांना परत केलेले. आज महाराष्ट्रात दुसरी कुठलीही बँक नाही की सरकारने दिलेले पैसे त्यांना परत केले. ही एकमेव बँक अशी आहे की आम्ही त्यांना पैसे परत केले. त्यामुळे कोणाचा इंटरफिरन्स यामध्ये नाही. कारण का शासनाचं जर कॅपिटल असेल तर मात्र आम्हाला प्रत्येक वेळेला परवानगी घ्यावी लागते कुठल्याही गोष्टीला. पण आता शासनाचा आमच्याकडं कुठेही भाग भांडवल नाही.
शासनाचा इंटरफेरन्स तुमच्या बँकिंग सिस्टममध्ये, ऑपरेटिव्ह मध्ये कितपत आहे, होतो का?
नाही, शेवट शासनाचा इंटरफिरन्स म्हणजे काय हे डेफिनेशन खूप वास्ट आहे, खूप वास्ट डेफिनेशन आहे. प्रामाणिकपणे बोलायचा तर कुठेही जर आम्हाला याला तुम्ही एक एक उदाहरण म्हणून देत देतो तर टेक it, तुम्हाला कसं घ्यायचं ते बघा. आमच्याकडे पूर्वी एका साध्या एखादी बदली केली गेली तरी शंभर लोकांचे फोन यायचे. आता ही माझ्या मतदारसंघातली आहे, हे माझं असं आहे, हे माझं तसं आहे, हे माझं तसं आहे, हे माझं तसं आहे. आणि फार सगळ्यांकडून, मोठमोठ्या नेत्यांकडून, लोकप्रतिनिधी आहेत ते. आम्ही सगळं, माझ्याकडे सहा युनियन आहेत आणि सहा युनियनचे मुंबई युनियनचे अध्यक्ष आनंदराव अडसूळ आहेत. त्या सगळ्यांना युनियन मी विश्वासात घेतलं आणि ते युनियनचे मी अग्रीमेंट केलं, करार केला आणि ऑन रेकॉर्ड आहे, तो करार रजिस्टर्ड आहे. या अशा कुठल्याही एखादी बदली झाल्यानंतर किंवा कोणाचंही मला जर रेकमेंडेशन आलं तर मी रेकमेंडेशन मी ऐकणार, कारण की ते लोकप्रतिनिधी आहेत. पण ज्या स्टाफनी हे रेकमेंडेशन आणलं, या स्टाफच्या वतीने रेकमेंडेशन झालं, त्या स्टाफला बोनस मिळत नाही आमच्याकडे.
आम्ही त्याला बोनस नाही देत. त्यामुळे आम्ही त्याला प्रोसिजर आहे, असं एखादं रेकमेंडेशन आलं की आम्ही त्या स्टाफला पत्र लिहितो, we are received a recommendation from honourable so so and so regarding your transfer. Now the option goes to you whether you want bonus or transfer, let me know. आम्हाला दुसऱ्या मिनिटाला स्टाफचं पत्र येतं की आम्ही आयुष्यात कधी कोणाकडे गेलोच नाही, आम्हाला काही नको, कारण आमचा बोनस हा तीन चार लाख रुपयाचा असतो. त्यामुळे आणि हे ऑफिशियल आहे, ॲग्रीमेंट आहे. तर मी सगळ्या स्टाफला सांग सांग सांगतो त्या ॲग्रीमेंटला मी डेव्हिएट करू शकत नाही, कारण जो इक्वॅलिटी आहे सगळ्या लॉला सेम आहे, मी तुम्हाला नाही करू शकत. त्यामुळे कोणी असं आलं की पहिलं पत्र त्या स्टाफला जातं आणि मग त्या स्टाफला बदली पाहिजे असेल तर आम्ही बोनस नाही देत. आणि याशिवाय मागच्या वेळी सहा लोकांना बोनस दिलेला नाही, त्यामुळं बोनस मेजर असतो, मोठी अमाऊंट असते. त्यामुळे अशा प्रकारे आम्ही आम्ही सिस्टीम रा-, राबवतो. त्यामुळं
तुम्ही ती अकराशे कोटीतली बँक सात हजार कोटीच्या नफ्यात आणलेली आहे. शासनाचा डोळा त्या पैशावर पडल्या.
कसलं
सात हजार कोटी नफ्यात आहे शिखर बँक, हे सरकारला कळल्यावर मग लाडकी बहीणचा वापर होऊ शकतो त्याचा.
नाही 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 शेवट असा आहे, तुम्हाला म्हणून सांग सांगतो, कुठलीही बँक ही राज्य सरकारी बँक असू दे, कुठलीही बँक असू दे, ही रिझर्व्ह बँकेने लायसन्स दिलेली स्वतंत्र इन्स्टिट्यूट आहे. याच्यावर कुठेही नाही. यावर काही अनेक ठिकाणी राजकीय विचाराचे लोक असू शकतात त्या बोर्डावर वरती, किंवा कुठल्या विशिष्ट पक्षाचे लोक असू शकतात. याचा अर्थ ती बँक त्या पक्षाची होत नाही. त्या बँकेवर आमचा आमचा रेग्युलेटर ना आमचा रेग्युलेटर आरबीआय, आमची सुपरवायझरी अथॉरिटी नाबार्ड आहे. आमच्या नाबार्डकडनं तर पिरियडिकली इन्स्पेक्शन सुरू असतं आणि रेग्युलेशन आमचं सरकार नाही. मध्यंतरी कुठल्या तरी वेबसाईटवर एका मोठ्या वकिलांनी सांगितलं की एक इथलं प्रत्येक लोन सरकारकडनं मंजूर होतं. आम्ही त्याला उत्तर दिलं की मी त्याला माहीतच नव्हतं. लोकांचा गैरसमज आहे, इथं स्वतंत्र नियम आहेत, स्वतंत्र नाबार्ड आणि आरबीआयचे रेग्युलेशन्स आहेत. आणि नाबार्डचे एक शेवट असा आहे की डायरेक्टिव्ह आणि गाईडलाईन्स, आणि त्याचं व्हायोलेशन केलं तर दंड होतो. आज सात वर्षामध्ये आमच्या बँकेला एकदा दंड झालेला आहे. ते कशात करता, एक तर सिंपल गोष्ट आहे की एक लोन दिलं गेलं आणि त्या लोनला जे कार लोन होतं, लोन बंद झालं तर ते आरसीटीसी आम्ही घेतलं नाही म्हणून आम्हाला you won't believe it, मी रेकॉर्डवर सांगतो, छत्तीस लाख रुपये दंड झाला. इतक्या मायन्यूट गोष्टीला पण दंड होऊ शकतो, कारण त्यांचं म्हणणं असं असं तुम्ही एंड यूज सर्टिफाय नाही केला, तपासला नाही, त्याच गोष्टीकरता पैसा वापरला गेला का नाही हे तुम्ही बघाय बघितलं नाही, ते तुमचं काम आहे. लोन जरी बंद झालेलं असलं तरी ते डायव्हर्सिफिकेशन झालं असण्याची शक्यता आहे, त्यामुळे it's a violation. आजकाल तुम्हाला माहिती आहे आरबीआय छोट्या छोट्या व्हायोलेशन, केवायसी नॉर्म असेल तुम्हाला दंडाची रक्कम येते आणि अशा प्रकारचा दंड झाला तर well manager financially sound bank या डेफिनेशन तुम्ही बाहेर बाहेर पडता आणि तुम्हाला कुठलीही परवानगी मिळत नाही. आज मात्र ते पूर्वीच आता एक सहा वर्षापूर्वीच जे इन्सिडन्स आहे त्याच्यानंतर मात्र आमच्याकडे एकही व्हायोलेशन नाही. आणि त्या आधारेच रिझर्व्ह बँकेने या बँकेला पाचशे कोटी रुपयाचे बॉन्ड फ्लोट करायला परवानगी दिली. अशी एकमेव राज्य सहकारी बँक आहे भारतातली.
आज दुसऱ्या कुठल्याही बँकेला आम्ही पाचशे रुपयाचे बॉन्ड फ्लोट पण केले आणि असे बॉन्ड फ्लोट करायचे असेल तर तुम्ही वेल मॅनेजर मध्ये बसलं पाहिजे. रिझर्व्ह बँकेने ज्या अर्थी आम्हाला परवानगी दिली त्यावेळी आम्ही त्यांचे सगळे निकष पाळतो, असं त्याचा अर्थ आहे.
निकष पाळता.
स्टेट में स्टेट में कुल कितने ऐसे कोऑपरेटिव बैंक हैं जिनको आप एकोमोडेट करने वाले हो, सिक्योरिटी साइबर सिक्योरिटी प्रोवाइड करने?
नहीं, अभी तक हमने खाली महाराष्ट्र को कॉन्सेंट्रेट किया है, खाली महाराष्ट्र.
मैं स्टेट की बात कर रहा हूँ.
स्टेट नहीं, state
All all district bank.
पूरे महाराष्ट्र State में कितने कोऑपरेटिव डिस्ट्रिक्ट बैंक हैं?
हाँ, तो हमारे thirty one district central bank है, three one thirty one bank bank है, उनके सबको हम अकाउंटेबल करने जा रहे हैं, सबको, किसी को भी हम ये करेंगे नहीं. लेकिन उस उसमें से जो बड़ी बड़ी बैंक है, अभी तो P D C P C largest bank है, P D C C Pune district cooperative bank है, उनको हम पहले अभी सातारा है, सातारा उसके नंबर दो को है, दोनों हम हम अभी उन्होंने हमको अप्रोच किया है, दोनों अभी हमारे इसमें बोर्ड पे आ रहे हैं. सिंधुदुर्ग है, इतनी बड़ी बैंक है, तो एक छोटी बैंक भी है, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव बैंक है, चंद्रपुर है उधर एक, और कुछ वीक बैंक्स भी है, वो बाद में वो ये ये होगी, वो ऑन बोर्ड होने वाली है. लेकिन हमारा पहला कॉन्सेंट्रेशन है all thirty one district cooperative bank will join this forum.
Hack झाल्यानंतर
आपने आपने एक चीज आपने
एक सेकंड,
आपने एक चीज कहा कि ये जो जो साइबर जितना प्रोटेक्शन है बैंकों का वो बहुत ही रिस्की है और उसके लिए जितने भी हाई स्किल्ड आपके पास वर्कर हैं, जो भी एम्प्लॉई है, आप कह रहे हैं कि किसी भी बैंक से कोई भी चार्ज नहीं लेंगे, ये पूरा निःशुल्क है, तो इसे मेंटेन किए कैसे किया जाएगा? ये जो एक्सपेंस है कैसे मेंटेन किया जाएगा? कौन आपको सपोर्ट?
वो हमने हर ये ईयर में हमारा जितना प्रॉफिट है उसमें से वन परसेंट हम उसको मराठी में बोलते हैं सहकार कृतज्ञता निधि, हम उसको हम तो उस आप आप समझ गए होंगे उसका मीनिंग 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 क्या है. कोऑपरेटिव में अपेक्स बैंक है, तो हमारी नैतिक जिम्मेवारी है, हमारा इथिकल ये है वो, इसके लिए हमने प्रॉफिट में से एक कुछ अमाउंट हमने ये करके रखे, प्रोविजन किया है. हमने स्टाफ के लिए भी प्रोविजन किया है, स्टाफ के लिए हाफ परसेंट है ना, हाँ, zero point twenty five zero point twenty five staff के लिए हमने रखा है. जिनके भी ऑपरेशन है, जो कुछ है उसमें से हम देते देते, लेकिन जो कुछ है वो हमने प्रोविजन करने के बाद ही हम उसको एक्सपेंस कर सकते
सर, मग त्याच्यामध्ये तुम्ही म्हणताय की आम्ही अ, ह्याच्यामध्ये कोणतेही चार्ज घेणार नाही, मग अ, सगळ्या बँकांचा डाटा तुमच्या हातात सहजपणे येणार आहे का या ह्याच्यामध्ये?
हैं. डाटा त्यांच्याकडेच असणार.
या बँकांचा डेटा येणार म्हणजे काय, त्यांच्या खात्यांची माहिती वगैरे येणार नाही. आपल्याकडे फक्त लॉग्स येणार आहेत आणि त्या लॉग्समध्ये फक्त I P address असतो, त्याच्यामध्ये खातेदाराचं नाव किंवा हे काही नसतं. म्हणजे तो मशीन मशीन डेटा येणार आहे. तुमच्या ट्रान्झॅक्शन मध्येही तुमचे लॉग्स मधले कोणी कोणाला पैसे दिलेत वगैरे हा डेटा काही येत नाही.
नाही, पण अ, म्हणजे एखाद्या बँकेने साधारण त्यांचं काय?
वर्षाचं ट्रान्झॅक्शन आहे किंवा काय
नाही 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 तो तो डेटा काही येत नाही याच्यामध्ये.
सर, मगाशी तुम्ही म्हणाला सरकारची प्रतिमा डागाळली, लोक डागाळतात.
नाही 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 लोक डागाळत नाही, आपोआप डागाळली गेली आहे.
तुम्ही आता एवढं काम करता. नाही, डागाळली गेलेली आहे. आता रिझर्व्ह बँकेनं एक छत्तीस लाखाचा दंड लावला, पण तुला सरकारी बँकेत असं काही झालं असतं तर रिझर्व्ह बँक असा दंड दंड लावते का?
नाही, मी रिझर्व्ह बँक बारा वर्ष, मी माझ्याकडे साहेब महाराष्ट्र, गुजरात, गोवा, जम्मू काश्मीर, राजस्थान या पाच राज्यातल्या अर्बन बँकांचा प्रतिनिधी म्हणून मी आरबीआयवर काम केले, बारा वर्ष काम केले. रिझर्व्ह बँक कुठे डिस्क्रिमिनेट करत नाही. या सगळ्या बँकांना दंड लागतोच, नॅशनलाइज असू द्या, प्रायव्हेट सेक्टर. पण प्रामाणिकपणे सांगतो, सहकारी बँकेवर दंड लागल्याची बातमी मोठी होते. या सगळ्या बँकावर दंड लागतो, सगळ्या बँकांवर लागतो. कोणा बँका, परवा आयसीआयसीआय बँकेला दहा कोटी रुपये दंड लागलाय, दहा कोटी रुपये दंड लागलाय. सगळ्या बँकांवर लागतो, कारण नॉर्म्सच तसे आहेत ना, ते नॉर्म्स मध्ये कोणी सुटत नाही. पण आयसीआयसीआय बँक इतकी मोठी आहे आज बघायला जाल तर या लहान बँकांवर दंड आता ते
म्हणजे माझा प्रश्न वेगळा आहे सर, की आता इंडसइंड बँकेमध्ये थोडासा प्रॉब्लेम झाला, तिसऱ्या चौथ्या दिवशी रिझर्व्ह बँकेनं क्लॅरिफिकेशन दिलं की ह्या बँकेतल्या ठेवींना काही धोका नाही आहे आणि मग आता none of the business of R B I, पण न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक बुडाली, त्याच्याबद्दल रिझर्व्ह बँक तेवढा शब्द
शेवट असं आहे, आता मी कोणाची बाजू नाही घेत.
नाही, मग सरकाराची प्रतिमा उजळणं हे रिझर्व्ह बँकेचं काम आहे की नाही?
नाही, मी कोणाची बाजू नाही घेत, पण फॅक्च्युअल परिस्थिती आपल्याला ऍक्सेप्ट केली पाहिजे. त्यांचं कुठेही आता एखाद्या दहा कोटीची बँक, सहकारी बँक बंद पडली तर अर्थव्यवस्थेला कुठलाही धोका होत नाही. पण आयसीआयसीआय बँक, स्टेट बँक यामध्ये जर झालं तर पूर्ण अर्थव्यवस्था कोलमोडून जाईल. त्यामुळे आयसीआयसीआय बँकेवर ज्यावेळी गुजरातमध्ये एटीएम करता एटीएम मधनं पैसे मिळत नव्हते त्यावेळी आरबीआयनी चार्टर प्लेन ठेवून तिकडं पैसे नव्या करोड नोटा सप्लाय केल्याच ना. त्यामुळे आज असं आहे, इन्शुरन्स कुठल्या बँकेकरता आरबीआयनी पुढे यायचं की या बँकेमध्ये कुठलाही धोका नाही, पैसे हे करू नका. शेवट आमचं आमची ताकद, आमची व्हॅल्यू किंवा आमची उपयोगिता आम्ही जोपर्यंत सिद्ध करत नाही. आज मी आरबीआयना विचारलं, एक छोटंसं उदाहरण देत भेटतं. आज तुम्ही सगळे विचारताय सहकार्याबद्दल, चांगलं वाटतंय मला की मध्ये एका कुठली बँक मॅडम ती आमची मराठा, त्या बँकेवर रन लागला होता आणि मीडियाने असा कॅमेरा देत असताना तो रन दुस त्या मीडियाच्या ह्याच्यामध्ये दुसऱ्या बँकेच्या पाठीवरनं तो कॅमेरा गेला. त्या दुसऱ्या दिवशी त्या बँकेवर सहा वाजता रन रांग रांग लागली होती.
त्यावेळी आरबीआयला आम्ही सांगितलं की तुम्ही बाबा या बँकेचं बॅलन्स शीट, ते आमच्या मॅडम त्यावेळी फेडरेशनच्या सीईओ होत्या, त्यावेळी त्यांनी आरबीआयशी कॉन्टॅक्ट केले केले केलं. आरबीआयने सांगितलं, "This is none of our job, this is job of federation. तुम्ही बाहेर या आणि तुम्ही सांगा या बँकेची आर्थिक परिस्थिती चांगली आहे." फेडरेशननी ते पत्र काढलं, पण फेडरेशनच्या पत्रावर आणि आरबीआयच्या पत्रामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे असं होऊ शक शकतं. त्यामुळे आम्ही स्वतःची उपयोगिता जोपर्यंत अर्थव्यवस्थेत सिद्ध करत नाही, स्वतःची उपयोगिता. आता आमची उपयोगिता आहे ग्रामीण रुरल इकॉनॉमीमध्ये खूप आहे. हा रुरल इकॉनॉमी बघायला जाल तर शेती कर्जाचं वाटप या जिल्हा बँका आणि अपेक्स बँक तुम्ही बघायला तर पर्सेंटेज नाईन्टी एट पर्सेंट आहे. तुम्ही या नॅशनल बँकेचा पर्सेंटेज बघायला जाल तर फिफ्टी फाईव्हच्या आसपास घुटमळता येते. पंजाब नॅशनल बँकेचा पर्सेंटेज बघायला जाल, परवा एस एल बी सीची मीटिंग झाली, एस एल बी सीच्या मीटिंगमध्ये तुम्ही ये- येऊन बघा, थर्टी फाय पर्सेंटच्या वरती नाहीये. आजही त्या लोकांना मुख्यमंत्री सांगतात की शेतकऱ्यांना तुम्ही अं, हे सिबिल विचारू नका. आजही सांगतात, जो कोण सिबिल विचारेल त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला जाईल, पण असं पत्र काढू शकत नाही कोण कोणी कोण- कोणी, कारण का त्या सिबिल हे विचारणं हे प्रत्येक बँकेचं, पण विचारू नका असं कोणी करत नाही. त्यामुळं शेत शेती कर्ज जी आहे ती आमच्याकडनं ninety eight percent target fulfil केलं. तुम्ही एस एल बी सीच्या मीटिंगमधलं हे वाचा, संपूर्ण अनालिसिस बघा. त्यामुळे या सहकारी बँकेचा उपयोग ही ग्रामीण इकॉनॉमी सुधारण्यासाठी खूप आहे. त्याच्याकरता आम्ही सगळ्यांनी सक्षम राहिलं पाहिजे. आम्ही एकट्याने सक्षम असून उपयोग नाही. माझ्या खाली सगळ्या जिल्हा बँक आहेत. आज अनेक जिल्हा बँका अडचणीत आहेत. अनेक जिल्हा बँका अडचणीत असल्यामुळे पॅक्स करून थ्रू शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळं या सगळ्यांना सक्षम करायचं आम्ही एक अ, ठरवलेलं आहे. कसं यश येईल, टप्प्याटप्प्याने येईल, एकदम तर काही येणार नाही. त्यामुळे आधी आम्ही दोन जिल्हा बँका आम्ही आता आहेत, नागपूर आणि नाशिक आमच्याकडे. त्याच्यानंतर हळूहळू टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जाऊ.
सरकारचा विषय काढला म्हणून, म्हणजे आता सिसॉकचा विषय आहे, परंतु लोकांमध्ये किंवा ग्राहकांमध्ये राष्ट्रीयकृत बँक अकाउंट उघडायचं तर लोकांमध्ये सरकाराबद्दल एक अविश्वास किंवा एक भीती निर्माण झालेली आहे की सहकारी बँकेत मी अकाउंट उघडलं तर त्याचं भवितव्य कसं राहणार आहे, हा एक लोकांच्या मनात फार मोठा प्रश्न पडतो. तर लोकांची हे हा समज तुम्ही कसा दूर करणार आणि ऍज अ शिखर बँक म्हणून तुम्ही भविष्यात तुमची वाटचाल काय ठेवणार आहात? तुमचे मॅन पॉवर जी तुम्ही साडेतीन हजार स्टाफ म्हणतात तो आठशेवर आलेला आहे. भविष्यात तुम्ही अजून तुमच्या शाखा वाढवणार आहात, तुमचं मनुष्यबळ वाढवणार आहात आणि सहकाराची वृद्धी कशी करणार?
नाही, यामध्ये थोडक्यात आहे, आम्हाला शाखा वाढवायला जास्त हे नाही, कारण का रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार, नाबार्डच्या नियमानुसार आम्ही डीसीसीबीशी कॉम्पेट करू शकत नाही. इथे डीसीसीबी आहे तिथं अपेक्स बँक ब्रांच ओपन करू शकत नाही. आम्हाला ते डीसीसीबीच्या माध्यमातूनच पुढे जावं लाग लागतं. त्यामुळं आमच्या ब्रांचेस जरी कमी असल्या तरी आमचा टर्नओव्हर आम्ही लोनिंग डीसीसीबीला करतो.
आज आम्ही डीसीसीबीच्या माध्यमातून एक खालपर्यंत जातो. त्यामुळे डीसीसीबीला स्ट्रॉंग केलं करणं हे आमचं अपेक्स बँकेचं खरं काम आहे, सक्षम कर करणं. त्यामुळे आम्हाला बाकीच्या कमर्शियल बँका, बाकीच्या बँकांसारखं आमच्या हजारो शाखा उघडून त्या शाखेतनं हे करणं हे आमचं तसं काम नाही. आम्हाला ही जी रुरल इकॉनॉमी आहे, त्या थ्री टायर सिस्टीम ज्याला म्हण म्हणतो, ती सक्षम करायचं काम आमचं आहे. त्यामुळे आम्ही ते व्यवस्थितपणे करतो, कारण या सगळ्या जिल्हा बँका आम्हाला लिंक्ड आहेत. त्यामुळे आम्ही प्रत्येक जिल्हा बँकेला, पूर्वी तुम्हाला माहिती आहे की जिल्हा बँकेचं ऑडिट अपेक्स बँकेकडे होतं. नाबार्डची स्थापना झाल्यापासून ते नाबार्डकडे सुपरवायझरी रोल गेलाय. त्यामुळे आमच्या सगळ्या ऍडवायझरी, आमच्या सगळ्या पॉलिसीज या सगळ्या जिल्हा बँकेला अडॉप्ट कराव्या लागतात. त्यामुळे आमच्या दर तीन महिन्यातनं एकदा या सगळ्या जिल्हा बँका, नाबार्ड आणि माझ्या अध्यक्षतेखाली दर तीन महिन्यातनं एकदा मिटिंग असते. त्यामुळे सगळ्या जिल्हा बँकांना आम्ही सर्व्हिस काय काय त्यांना गरज असेल ते करत असतो. त्यामुळे जिल्हा बँकांचं सहकार सक्षम करणं हेच आमचं काम आहे सध्या. त्यामुळे प्रॉफिट कमवणं हे असं नाही. आज आम्ही बघा, काल एक शेतकऱ्यांकरता एक आम्ही स्कीम काढली. त्या शेतकऱ्यांना आम्ही ब्लॉकचेनच्या माध्यमातून चौथ्या मिनिटाला लोन दिलं जातं, शेतकऱ्याच्या खात्याला पैसे दिले जातात. शेतकरी मला बघत नाही, मी शेतकऱ्याला बघत नाही. शेतकऱ्याचा माल वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये गेल्यावर त्याचं व्हॅल्युएशन वखार महामंडळ करतं आणि ब्लॉकचेनच्या माध्यमातून पाचव्या मिनिटाला ऐंशी टक्के रक्कम त्याच्या खात्याला जमा होते. त्यामुळे शेतकऱ्याचं एक्सप्लॉयटेशन थांबलं. अशी भारतात पहिली स्कीम आम्ही केली. सरकारला मध्ये घेतलं, वखार महामंडळाला, त्यांच्याशी अग्रीमेंट केलं. आता मी दोनशे किती कोटी वाटले, हा दोनशे वीस कोटी रुपये आम्ही लेंड पण केले केले.
दोनशे वीस दोनशे वीस.
कारण काय, शेतकऱ्याला पीक उत्पन्न झाल्याबरोबर ते जो कोण व्यापारी असतील त्यांना पैसे लगेच लागतात, त्यामुळे ते कमी किमतीला ते विकत घेत होते. आम्ही त्यांना पाचव्या मिनिटाला लोन दिलंय. आज पाचव्या मिनिटाला ब्लॉकचेनचं एक ही आधुनिक तंत्रज्ञानाची ही ही एक खासियत आहे. आणि ते आम्हाला बघत नाहीत, आम त्यांना आमच्या खातं आमच्या बँकेत असायलाच पाहिजे असं नाही, पण पाचव्या मिनिटाला पैसे त्याच्या खात्यात जमा होतात. विकताना ज्यावेळी भाव वाढेल त्यावेळी वखार महामंडळ ते ई ऑक्शन करतं. ई ऑक्शन मध्ये आमचे पैसे आणि आमचं व्याज हे वसूल केलं जातं. अशाच प्रकारचा प्रयोग आम्ही विदर्भातल्या कॉटन इंडस्ट्री करता करतोय. आता कॉटन फेडरेशनला आम्ही मध्ये घेतलेलं आहे, कारण त्यामध्ये लहान सहान ते कापूस उद्योजक आहे, ते शंभर शंभर लोकांचा आम्ही ब्लॉक केले केलेला आहे आणि त्या लोकांचे जिनिंग प्रेसिंग एकत्रित करून त्या बेलच्या आगेत आम्ही ऐंशी टक्के पैसे भेटतो. त्यामुळे त्यांना मोठा खरेदी म्हणजे रिलायन्स पण त्याला परचेसर मिळायला लागलाय. त्या छोट्या कापूस उद्योजकांना ते मिळत नव्हतं. अशा नवीन स्कीमच्या माध्यमातून आम्हाला एकंदरीत आमचा एम शेतकरी आहे, पित आहे, आणि त्यामुळे नुसता प्रॉफिट कमवणं हा उद्देश नाही आहे आमचा. त्यामुळे अशा नाविन्यपूर्ण स्कीम आम्ही केलेल्या आहेत. मला
मला सांगा की हे अं, जर हॅक झालं तर ती बँकेची जबाबदारी असं सांगितलं गेलं. पण दुसरी गोष्ट अशी की आता म्हणून तुम्ही तुमचं हे हित बघितलं आणि हे सिस्टम केली, हे खूप उपक्रम, पण जिथं ग्राहकांचे पण पैसे खूप मोठ्या प्रमाणात जातात, तर कारण ग्राहकांचे अज्ञान आहे, नो डाऊट. पण आता हे लोन ग्रामीण भागातही जात आहे, कोणी लॉटरी आहे, कोणी काय शेअर मार्केट आहे, जे काय आहे, तर त्याच्यासाठी एवढं तुम्ही सांगताय, मग त्या गोष्टीसाठी पुढाकार काही आहे, काही चान्सेस भविष्यात?
आम्ही बघा, आम्ही बँकिंग साक्षरता प्रतिष्ठान म्हणून एक माझं प्रतिष्ठान आहे. तुम्ही लोकसत्तेमध्ये बघायला जाल तर सेकंड पेजला एक रोज एक ऍडव्हर्टाईज येते आमची एम एस सी बँकेची. आम्ही बँकिंग अवेअरनेस देतोय लोकांना की कसं बँकिंग केलं पाहिजे. तुम्ही रोज बघा, रोज तीनशे पासष्ट दिवस बँकिंग साक्षरता प्रतिष्ठान अवेअरनेस देतो. आम्ही स्कूलमध्ये बँकिंग शिकवतो जाऊन. आता स्कूलमध्ये आम्ही डेमो बँकिंगची तयारी ठेव ठेवली. आम्हाला एक शंभर बाय स्क्वेअर फुटाची जागा द्या, एम एस सी बँकेच्या खर्चाने आम्ही तिथं बँकिंगचा सेटअप उभं करतोय. त्यामुळे हे आम्ही स आणि असाच सेटअप एक सातारला रयत शिक्षण संस्थेमध्ये उभं केलेलं आहे. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. हे बँकिंग वेगळं आहे, आमचं एक सोशल बँकिंग आहे. हा, त्यामुळे सोशल बँकिंगमध्ये असून देखील आमची फिनान्शियल पोझिशन एकदम स्ट्रॉंग आहे, याचा पण आपल्याला विचार करायला पाहिजे.
ह्याला किती खर्च आहे एक वर्षाचा किंवा महिन्याचा, किंवा एक बँक अकाउंट त्याला किती ऍडिशनल खर्च येतो?
नाही, खर्चाचा आम्ही
ते फ्री जरी असेल तरी एकंदरीत तुम्हाला तुम्हाला किती खर्च येतो?
नाही, आम्हाला जो काय खर्च येतो तो रिकरिंग आहे. त्यामुळे आता जो काही तिथे आज पर पर युनिट बघायला जाल तर आमचा एक अं, हा सांगा.
सांगू मी? अं, कोणतीही बँक ऑनबोर्ड होताना त्यांच्याकडे किती क्रिटिकल डिव्हायसेस आहेत त्याच्यावरती त्यांचा खर्च अवलंबून आहे. आता अ, समजा आपण एक छोटी बँक घेतली की ज्यात पन्नास डिव्हायसेस आहेत, तर त्यांना पर डिव्हाइस फिक्स कॉस्ट ही नऊ हजार रुपयाच्या आसपास येते आणि त्याची रिकरिंग कॉस्ट जी आहे पर डिव्हाइस पर इयर ही सव्वीस हजाराच्या आसपास येते. मग जसजसे तुमचे नंबर ऑफ डिव्हायसेस वाढतील तशी रिकरिंग कॉस्ट ही मार्जिनली कमी होत जाते. म्हणजे दोनशे डिव्हायसेसची एखादी बँक असेल तर त्यांची रिकरिंग कॉस्ट ही सव्वीस हजाराच्या ऐवजी चोवीस हजार, चोवीस हजार दोनशे पन्नास एवढी येते. आता त्यांना त्यांना बेनिफिट काय, तर त्यांना क- जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते त्यांना उभं करायचं नाहीये. त्याच्यानंतर त्यांना जे मॉनिटरिंगचे जे सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट आहेत हे त्यांच्याकडे असणं गरजेचं नाहीये. तर ह्या सर्व्हिसेस राज्य सहकारी बँक आपण त्यांना फ्री ऑफ कॉस्ट त्यांना प्रोव्हाइड करतोय.
त्यांना कॅपिटल इन्व्हेस्टमेंट काही नाही.
त्यांना कॅपिटल इन्व्हेस्टमेंट काही नाही.
याच्यामध्ये तुम्ही क्रिटिकल डिव्हायसेस म्हणजे नेमकं काय?
क्रिटिकल डिव्हायसेस मध्ये तुमच्या डेटा सेंटर ज्या याच्यावरती तुमचं बँकिंग सॉफ्टवेअर चालतं ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे क्रिटिकल डिव्हायसेस. फॉर एक्झाम्पल, कोणतीही बँकेचं ज्या वेळेला कोर बँकिंग सोल्युशन आणि सगळे सॉफ्टवेअर्स इन्स्टॉल होतात, त्यावेळेला त्यांना एक डेटा सेंटर लागतं आणि एक डी आर साईट लागते. डी आर साईट म्हणजे डिझास्टर रिकव्हरी साईट, की जिथे समजा डेटा सेंटर बंद पडलं, कुठल्या अटॅकमुळे बंद पडलं, भूकंपामुळे बंद पडलं, पूर आल्यामुळे बंद पडलं, तर बँकिंग ऑपरेशन हे स्टॉल होता कामा नये. तर त्यांचे डी आर साईटवरून त्यांची इमिजिएटली स्विच ओव्हर व्हायला पाहिजे. तर असे ही दोन मेन इन्फ्रास्ट्रक्चर केंद्र आहेत. डेटा सेंटरमध्ये तुमचे सर्व्हर्स असतात, तुमच्या फायरवॉल्स असतात, नेटवर्क स्विचेस असतात आणि काही पूर्वीच्या ह्याच्यात काही मोडेम्स आणि हे लागायचे, तर ही सगळी डिव्हायसेस असतात. त्यानंतर कोर राउटर्स असतात की ज्याच्यावरून तुमच्या ज्या कनेक्टिव्हिटीज येतात की प्रत्येक ट्रान्झॅक्शन टाईपसाठी त्या त्या रेग्युलेटरी बॉडीजच्या डेडिकेटेड कनेक्टिव्हिटी तुम्हाला घ्यायला लागतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमचे R T G S N E F T असेल तर त्यासाठी एक डेडिकेटेड कनेक्टिव्हिटी आहे. I I M P S हे ट्रान्झॅक्शन असेल तर त्यासाठी वेगळी मेंटेन करायला लागते की रिडंडन्सीमध्ये प्रायमरी, सेकंडरी अशा वेगवेगळ्या कनेक्टिव्हिटीसाठी काही नेटवर्क डिव्हायसेस असतात. ही सगळी डिव्हायसेस आणि सर्व्हर्स हे सगळे क्रिटिकल डिव्हायसेस आहेत. आणि तुमच्या प्रत्येक ब्रांचला, बँकेच्या ब्रांचेसला एक एक फायरवॉल असते, ती क्रिटिकल डिव्हाइसमध्ये येते.
तुमचे खरंच मनापासून मी आभार मा- मानतो. इतका तुम्ही वेळ दिलात आणि हे सगळे ऐकून घेतलं, त्याबद्दल मनापासून मनापासून तुमचे आभार मानतो. भोजनाची व्यवस्था के- केली, कृपया करून त्याचा लाभ घ्या.
खूप इंटरेस्टिंग.